आलेले आहेत.
तर नक्की कुणामुळे दोघं वेगळी झाली?
वेगळे होऊन कोणामुळे झाले ह्यापेक्षा दोघे एकत्र का आली हा विषय महत्वाचा आहे. माण खटावच्या भविष्यासाठी दोघे एकत्र आली.
लोक म्हणतात की 3 टर्म त्यांना दिली, आता नौका चेहरा म्हणून प्रभाकर घारगे.
नाही नाही, चुकीचं आहे, चुकीचं आहे.
त्याला ओळखत बी नाही.
सुनील,
काय अन्याय झालाय, तुम्हाला काय वाटतंय नक्की?
शेखर भाऊंनी एवढे राष्ट्रवादीत कष्ट केलं असताना पुनर्जीवित केली राष्ट्रवादी आणि त्या राष्ट्रवादीत पुनर्जीवित करून सुद्धा भाऊंना वेळोवेळी शब्द देऊन फसवण्यात आलं.
जयकुमार गोरे यांनी काय काय विकास कामे केले 15 वर्षांत?
जेवढा 40 वर्षात जेवढा विकास झाला तेवढा 15 वर्षात विकास केलेला आहे.
विधानसभेची निवडणूक जाहीर झालेली आहे आणि येत्या 20 तारखेला विधानसभा मतदारसंघातून माण खटाव विधानसभेसाठी मतदान होत आहे. तर महाविकास आघाडीकडून प्रभाकर घारगेंना संधी देण्यात आली आहे. त्यांच्यासोबत जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई, राष्ट्रीय काँग्रेसचे नेते रणजितसिंह देशमुख, प्रभाकर देशमुख यांच्यासह अनेक नेते मंडळी त्यांच्यासोबत आहेत. तर महायुतीचे उमेदवार जयकुमार गोरेंसोबत त्यांचे सख्खे बंधू शेखर गोरेंनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा देऊन त्यांच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतला आहे. नुकतीच त्यांनी devendra fadanavisanची भेट घेतली आहे आणि येत्या काळात त्यांना विधान परिषदेवर संधी देणार असल्याचंही त्यांनी जाहीर केल्यामुळं शेखर गोरे जयकुमार गोरेंसोबत जयकुमार गोरेंच्या प्रचारासाठी येत्या काही दिवसात बाहेर येत आहेत. तर या दोघांचं पारडं पाहता येत्या काळात आपण नक्की कोण आमदार होणार आहे हे आपण ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून जाणून घेत आहोत. तर येत्या काळात आता जवळपास 8 दिवस राहिलेले आहेत, तर आमदार कोण आहे याची उत्कंठाही माण खटाव वासियांना लागलेली आहे. तर आपण लोकांकडूनच आणि तळागाळातल्या सामान्य लोकांकडून जाणून घेत आहोत की नक्की माण खटाव विधानसभेचा आमदार कोण.
माण खटावच्या विकासात स्वातंत्र्यानंतर आजपर्यंत केला नाही एवढा विकास जयकुमार गोरे भावांनी विकासाचा डोंगर उभा केला आणि सख्खे भाऊ आमदार असताना सुद्धा शेखर भाऊंनी स्वखर्चानं माण खटावमध्ये अग्रेसर काम केलेलं आहे आणि आज नीतीनंच दोघांना एकत्र आणलेलं आहे आणि उज्ज्वल भविष्यासाठी दोघं एकत्र आलेले आहेत. हा विकासाचा डोंगर आणखीनच हजार पटीने वाढणार आहे ही मतदारांना विश्वास आहे आणि कोण विरोधक कोण एकत्र आली कोण आली हे मतदारांना काही त्याच्याशी घेणं देणं नाही. मतदारांच्या जर भावना तुम्ही विचारल्या तर त्यांना फक्त विकास पाहिजे आणि तो विकास फक्त जयकुमार गोरे भाऊ यांच्या मार्फतच होणार आहे. म्हणूनच शेखर भाऊंनी आता गोरे भाऊंना पाठिंबा द्यायचं ठरवलेलं आहे आणि त्याचं आम्ही सर्वांनी स्वागत केलेलं आहे.
दोन्ही गोरे बंधूंमध्ये विळ्या भोपळ्याचं वैर अख्ख्या महाराष्ट्र. तर नक्की कुणामुळे दोघं वेगळी झाली?
वेगळे होऊन कोणामुळे झाले ह्यापेक्षा दोघे एकत्र का आली हा विषय महत्वाचा आहे. माण खटावच्या भविष्यासाठी दोघे एकत्र आली आणि माण खटावच्या भविष्यासाठी दोघे एकत्र आली आणि ह्याचं सर्व मतदारांनी स्वागत केलेलं आहे.
घारगेंऐवजी जर देशमुख साहेबांना उमेदवारी मिळाली असती तर काय परिस्थिती राहिली असती?
ते आता जरतरची गोष्ट आहे, ती विषय संपलेला आहे मतदारांच्या मनात. आता त्या विषयावर चर्चा करणं बरोबर नाही, पण त्यांच्या अन्याय झाला असेल, पण त्या उच्च लेवलला आम्हाला काही चर्चा करायची नाही. पण जे आज विकासाचा महामेरू ज्यांनी उभा केला त्यांचं आम्ही स्वागत करतोय आणि सर्व मतदार माण खटाव जनता त्यांच्या पाठीशी आहे.
आता विरोधक जी टीम आहे, आम्ही सगळे एक झालो आहोत असं सांगून जे काम करतात, त्यामध्ये आता काही दिवसापूर्वी अभय सिंह जगताप हे पण होते, पण आता ते दिसत नाही. काय सांगाल त्यावर?
कोण दिसतंय न दिसतंय आम्हाला कोणच तसं दिसत नाही. नगरपालिकेला एकत्र होती, बाकीच्या गोष्टीत काय झालं ते सर्व म्हसवड नगरपालिकेतल्या जनतेलाही त्या माहीत आहे आणि भविष्यात जे काय होणार आहे हे मतदारांनी आता ओळखलेलं आहे. त्यामुळं आपला विकास जर करायचा असेल तर मतदारांनी ठरवलंय की भावभावांनी एकत्र आलं पाहिजे, त्यामुळे दोन्ही भावांनी निर्णय घेतलेला आहे.
सांगाल, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेखर भाऊ गोरे आणि जयकुमार गोरे एकत्र होताना दिसतात.
चांगलीच बातमी आहे, व्यवस्थित होईल सगळं, अडचण नाही काय येणार. भाऊची ताकद मिळाल्यानंतर भाऊला ताकदच भेटणार दुसऱ्या भाऊला.
जयकुमार गोरेंना साथ दिल्यानंतर शेखर भाऊंना जो शब्द मिळाला किंवा शेखर भाऊंनी जे कार्यकर्त्यांना सांगितलं ते खरं होईल का?
ते पूर्ण केलाच पाहिजे ना, शब्द दिलेला पूर्ण केलाच पाहिजे.
काय वाटतंय, करतील?
करतील वाटतंय, फिक्स करतील, काय अडचण नाही.
जयकुमार गोरेंचा बाले किल्ला म्हणून म्हसवडची ओळख आहे, तर काय यावेळेस चित्र दिसल?
आता उलट जास्त दिसेल दोन्हीमुळे.
लोक म्हणतात की 3 टर्म त्यांना दिली, आता नौका चेहरा म्हणून प्रभाकर घारगेंकडे आम्ही.
नाही नाही, चुकीच आहे, चुकीच आहे.
त्याला ओळखत बी नाही ती, ओळखत बी नाही ती.
कोण कोण ओळख काय बाहेर ना आलेलं, कोण बोलत बी नाही ती.
ओंकार, काय सांगाल, जयकुमार गोरे आणि शेखर गोरे एक?
कारण विषय कसा आहे, आता जो उमेदवार दिलाय तो आम्हाला ओळखत पण नाही कोणाला, म्हणजे कोण काय कोण आहे काय आहे तो आला आपण कधी बघितला बी नाही.
आता शेखर गोरे 12 वर्ष त्यांना विधानसभेचे इच्छुक उमेदवार होते, पण त्यांना आजपर्यंत संधी मिळाली नाही.
भावांवर अन्याय केला नाही कायमस्वरूपी.
राष्ट्रवादीने अन्याय केला असे शेखर गोरे यांचे समर्थक म्हणतायत, तुम्हाला काय वाटतं?
बरोबर आहे, अन्यायच केलाय. भाऊंनी राष्ट्रवादी उभी केली, भाऊंना आता तिकीट दिलं असतं जागा झालंच असतं ना. ह्यांनी प्रभाकर देशमुखांना पण दिलं नाही आणि जे कोणाला दिलं नाही, शेखर भाऊंना पण डायरेक्ट दिले तिसऱ्याच माणसाला, त्याला आम्ही कधी बघितला बी नाही.
प्रभाकर देशमुखांवर अन्याय झाला असं वाटतंय.
दोघांवर पण अन्याय झाला.
सदैव.
काय सांगाल, शेखर गोरे जयकुमार गोरे एक होत आहेत?
कार्यसम्राट दोघंही भाव विकासात वाघच आहेत, त्यामुळे दोघे एकत्र आल्यानंतर 100% तालुक्यात मोठा विजय होणार आहे. मताधिक्यात सुद्धा अग्रणी अग्रेसर वाढ होणार आहे आणि भविष्यात माण खटावचं सोनच होणार आहे.
आता शेखर भाऊ म्हणतात की शरद पवारांनी शब्द फिरवला, नक्की काय शब्द दिलेला आणि काय त्यात बदल केलाय?
वरच्या लेवलला त्यांची काय चर्चा झाली आम्हाला माहित नाही, पण शेखर भावांवर नक्कीच अन्याय झाला आहे आणि त्याचा बदला माण खटाव जनता घेतल्याशिवाय राहणार नाही. ते आता मताधिक्यातनं आणि लीडनं दिसून येईल.
काय अन्याय झालाय, तुम्हाला काय वाटतंय नक्की?
शेखर भाऊंनी एवढं राष्ट्रवादीत कष्ट केलं असताना पुनर्जीवित केली राष्ट्रवादी आणि त्या राष्ट्रवादीत पुनर्जीवित करून सुद्धा भाऊंना वेळोवेळी शब्द देऊन फसवण्यात आलं, तरी सुद्धा भाऊंनी कधी हार मानली नव्हती. चिकाटीने त्यांनी काम केलं, जनतेचं खर्चानं स्वकष्टानं काम केलं, तरी सुद्धा त्यांना शब्द फिरवून त्यांची फसवणूक केली, हा त्यांच्या मोठा अन्याय झाला.
विरोधक उमेदवाराबाबत काय सांगाल?
उमेदवार आम्हाला माहीतच नाही, माहीत नाही मला, म्हणजे ओळखच नाही,
माहिती.
मग ते उमेदवार आहेत प्रभाकर घारगे, ते जिल्हा बँकेचे संचालक पण आहेत. मग जिल्हा बँकेच्या माध्यमातून कर्ज वाटपाकडे त्यांचा विषय असतो, तर त्यातनं काय कर्ज मिळालं का मतदारसंघात लोकांना?
नाही काय कल्पना नाही.
तुम्ही काय सांगाल प्रभाकर घारगेंबद्दल?
प्रभाकर घारगे हे माजी आमदार आहेत विधान परिषद, पण त्यांचा विकासाचा काही विषय नाही. त्या माण तालुक्यामध्ये, माण खटावमध्ये काही विकासच केलेला नाही, त्यामुळे त्यांचा काही विषयच नाही.
बरं, प्रभाकर घारगे 6 वर्ष आमदार होते, तुम्ही विकास केला नाही म्हणताय. jaykumar gore यांनी काय काय विकास कामे केले 15 वर्ष आमदार?
जेवढा 40 वर्षात जेवढा विकास झाला तेवढा 15 वर्षात विकास केलेला आहे. पाणी आणलेलं आहे, रस्ते केलेले आहेत, अनेक सुविधा त्यांनी केलेल्या आहेत.
म्हसवडमध्ये पाणी टंचाई जाणवते असं लोक म्हणतात आणि विरोधक पण त्याच विषयावर रान दाखवतात, काय सांग?
आता राष्ट्रवादीची सत्ता होती नगरपालिकेत, तिने काय केलं काय माहीत नाही.
इथं राष्ट्रवादीच्या शरद पवार खासदार असताना उरमोडीची योजना मंजूर झालेली असं आता शिवस्वराज यात्रेत प्रभाकर देशमुख म्हणाले.
ते काय पण बोलतायत, मग का केलं नाही एवढ्या वर्षी त्यांनी काम? काम व्हायला पाहिजे होतं ना, सत्ता त्यांची होती.
बर, आता 2024 ला आमदार कोण असेल?
jaykumar gore.
एवढं कॉन्फिडंटली तुम्ही सांगताय, पण समोरचं विरोधक म्हणतायत की आम्ही सर्व एकजुटीने एक दिलानं काम करतोय. काय चित्र असेल?
की गेल्या वेळेला पण ते एका दिलाने काम करत होते, तुम्ही बघितले. जनता त्यांना त्यांचा रस्ता दाखवेल.
म्हसवड भागातून किती मताधिक्य असं काय?
कमीत कमी 10,000.
शेखर गोरे आणि jaykumar gore एक आलेत लोक, काय चित्र असेल?
अजून ताकद वाढेल. त्यांचं स्वागतच आहे, त्यांचं स्वागतच असेल.
शेखर गोरेंना devendra fadanavis विधान परिषदेचा शब्द दिलाय, काय पाळतील असं वाटतं?
ते आम्हाला काय माहीत नाही, वरच्या लेवलला काय झाले काय माहीत नाही, पण जर पाठिंबा देत असतील तर त्यांचं स्वागतच आहे.
तुम्ही काय सांगाल शेखर गोरे, jaykumar गोरेंबद्दल किंवा घारगे साहेब नवीन चेहरा आहे त्यांच्याबद्दल?
नाही, भाऊ दोन्ही एकत्र झाले ते चांगलंच आहे. लीड चांगलं म्हसवडमधून भेटेल आणि दोन्ही तालुक्यातनं लीड आपल्याला भरपूर भेटेल, काय अडचण नाहीये.
शेखर गोरे म्हणतात की राष्ट्रवादी नेत्यांवर त्यांनी आरोप केलाय की रामराजेंमुळे माणमध्ये उमेदवारी मिळू शकली नाही किंवा राष्ट्रवादीचा आमदार होऊ शकला नाही, काय सांगाल?
नाही, बऱ्यापैकी एक त्यांच्यामुळे झालेला असं आम्ही गृहीत धरू शकतो.
शेखर गोरे म्हणतात आमच्यावर अन्याय झालाय 12 वर्ष.
हो, झालाय.
काय अन्याय झाला तुम्हाला वाटतं?
आणि त्यांनी एवढं स्वखर्चात एवढं सगळं केलंय. त्यांची एक इच्छा होती बाबा त्यांना तिकीट मिळावं, पण ते काय त्यांना शब्द देऊन त्यांना काही मिळलं नाहीये. त्यामुळे त्यांच्यावर नेहमी अन्याय होत आलाय राष्ट्रवादीकडं.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.